महानंदा डेअरी गुजरातच्या शिरपेचात औद्योगिक महाराष्ट्र लुटून आणखी एक महत्त्वाचा उद्योग गुजरातला देण्याचा डाव आज उघड झालेला आहे. खरं म्हणजे महाराष्ट्र हे सुद्धा कोऑपरेटिव्ह डेअरीज, दुग्ध व्यवसाय याच्यामधलं एक महत्त्वाचं असं राज्य आहे. महाराष्ट्रामध्ये अनेक दुधाचे ब्रँड्स आहेत. महानंदा असेल, वारणा असेल, गोकुळ असेल, अगदी आमचे चितळे असतील, अशा अनेक आहेत. महाराष्ट्राच्या ग्रामीण भागामध्ये दूध उत्पादन, दूध डेअरी याचं फार मोठं जाळ आहे. त्यासाठी या राज्यामध्ये अमूलच पाहिजे असं नाही. कर्नाटकमध्ये अशाच प्रकारचा एक नंदिनी नावाचा ब्रँड केंद्र सरकारनं मारण्याचा प्रयत्न केला आणि त्या एका नंदिनी ब्रँडवर कर्नाटकची निवडणूक तेव्हा लढवली गेली. मला वाटतं महानंदा या संदर्भात जे मी आज पाहतोय, वाचतोय की महानंदा सुद्धा गुजरातला न्यायचा प्रकार आणि प्रयत्न सुरू आहे. महानंदा ही महाराष्ट्राची ओळख आहे, ती ओळख सुद्धा आता पुसून टाकली जाते. यामागे कोण आहे? महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना हा भ्रष्टाचार, हा घोटाळा दिसत नाही? महाराष्ट्राचे दोन उपमुख्यमंत्र्यांना दिसत नाही की अशा प्रकारे रोज महाराष्ट्रातून एक उद्योग, एक व्यवसाय, एक एक व्यवसाय खेचून ओरबडून नेला जातोय गुजरातमध्ये आणि तोंडाला कुलूप लावून बसलेले आहे. हे कसले या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत? हे का महाराष्ट्राचे राज्यकर्ते आहेत? या आपल्या डोळ्यासमोर महाराष्ट्र लुटताना पाहतायत, ओरबडताना पाहतायत, एक मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री. या महाराष्ट्रात शेवटी काय तुम्ही ठेवणार काय आहात आम्हाला? या महाराष्ट्रातला शेतकरी, या महाराष्ट्रातला कष्टकरी, ज्यांचा ज्यांचा रोजगार टिकून आहे, अशी कोऑपरेटिव्ह सहकारी चळवळ दुग्ध व्यवसायातली प्रत्येक गोष्ट आपण नेताय तिकडे. आणि एक जात सगळे दिल्लीच्या ताटाखालची मांजरं बनून हे सगळं सहन करतायत.
महाराष्ट्रामध्ये हे धृतराष्ट्रांचं सरकार निर्माण झालं आहे, जे महाराष्ट्राचा अपमान आणि महाराष्ट्राचे लूट उघड्या डोळ्याने पाहत आहेत. महानंदा नेण्याचा प्रयत्न झाला अशा प्रकारे तर शिवसेना स्वस्थ बसणार नाही, हे मी सांगतोय. हा पहिला मुद्दा. आपका क्या बात, आप क्या बोल रहे हैं?
सर,
इंडिया इंडिया आघाडीची आज ऑनलाईन बैठक आहे का आणि त्यामध्ये नितीश कुमार यांचं नाव संयोजक पदावर घेऊन चर्चा आहे?
आज अशा प्रकारची कोणतीही बैठक नाही. काल नक्कीच दूरध्वनीवरून माननीय उद्धव ठाकरे आणि नितीश कुमार यांच्यामध्ये प्रदीर्घ चर्चा झाली. काल संध्याकाळी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि नितीश कुमार यांच्याशी चर्चा झाली. पुढल्या काळामध्ये माननीय उद्धव ठाकरे इतर काही नेत्यांशी बोलतायत. इंडिया आघाडीतले जे काँग्रेस शिवाय जे विरोधी पक्ष आहेत, इतर काही प्रमुख घटक आहेत, त्यांच्याशी हा संवाद साधण्याचा प्रयत्न आहे. कारण काँग्रेस अनेक गोष्टींमध्ये सध्या गुंतलेली आहे, त्यांची न्याय यात्रा चालू आहे, त्यांच्या इतर काही बैठका सुरू आहेत, पण त्यांच्यावरती फार भार न टाकता इंडिया आघाडीचे संघटन बनवण्याची जबाबदारी प्रत्येकाने घेतली पाहिजे, ही आमच्या सगळ्यांची भूमिका आहे. आणि या संदर्भात काल नितीश कुमार आणि उद्धवजींशी चर्चा झाली.
तर लोकसभा जिंकण्यासाठी भाजप आता नवीन फॉर्म्युला वापरणार आहे, तो म्हणजे घाटकोपरमधील राम कदम पॅटर्न असं.
मला माहिती.
सर, हेमंत सोरेन जो झारखंड के सी एम है, उनके करीबी सहयोगी के ऊपर ई डी की रेड चल रही है, कैसे देखते हैं?
छोड़ो, क्या करें, अच्छी बात है, चलने दो, देख लेंगे.
तो सरकार का फिर से यू टर्न आया है, जैसे नोटबंदी की लाइन थी वैसे पेट्रोल की लाइन, उस पर यू टर्न आ गया, आप किस तरीके से देखते हैं?
क्या देखेंगे, पूरे देश में हड़ताल हो गया है, पूरे देश में तनाव की स्थिति है. आपने देखा होगा महाराष्ट्र में क्या स्थिति है. हाँ, ट्रक ड्राइवर्स सड़क पर उतरे हैं, पुलिस पर हमले हुए हैं. देखिए, हिट एंड रन ये मामला गंभीर होता है, मैं उनका समर्थन नहीं करूंगा, उसका कोई समर्थन नहीं करेगा, लेकिन जिस तरह से कानून बनाया है उस कानून के खिलाफ ये सब लोग सड़क पर उतरे हैं, उनसे चर्चा होनी चाहिए थी. जैसे काले कृषि कृषि कानून बनाए, अब ये क्रिमिनल अमेंडमेंट लॉ बनाया है. आप अपने आप को क्या समझते हो? आप कोई कानून बना लेते हो, हमारे पर थोप देते हो. बात तो करो, चर्चा तो करो, मजबूरी समझ लो सबकी. आज दुपारी या मुंबईमध्ये अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा प्रचंड मोर्चा आहे, त्याला माहीत असेल. संपूर्ण महाराष्ट्रातून एक लाखापेक्षा जास्त अंगणवाडी कर्मचारी, शिक्षक हे आझाद मैदानावर येत आहेत. त्यांच्या मागण्या ज्या आहेत त्या वर्षानुवर्ष अशाच अधांतरी पडलेल्या आहेत. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना त्यात लक्ष घालण्याचा प्रयत्न केला, पण कोविडमुळे उद्धव ठाकरेंना त्यात फार काही त्यांना मदत करता आली नाही. अंगणवाडी कर्मचारी संपावर आहेत आणि आज त्यांचा मुंबईमध्ये विराट मोर्चा आहे आझाद मैदानावर. आम्ही त्यांच्या मागण्यांना पाठिंबा दिलेला आहे आणि आज तीन वाजता शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे आझाद मैदानावर जाऊन अंगणवाडी कर्मचाऱ्यांना संबोधित करणार आहे. ही आज आमच्यासाठी महत्त्वाची आहे.
सर, महालक्ष्मी
सर, शेतकऱ्यांच्या
सर, पहली बार सर
रेसकोर्सची जागा
संदर्भामध्ये, हिट अँड रनच्या संदर्भामध्ये सरकारला झुकावं लागलंय पुन्हा एकदा, जसं की शेतकऱ्यांसमोर झुकलं होतं.
नाही नाही सरकार ज्या घिसाडगाईनं कायदे बनवत आहे आणि जनतेवर जनतेच्या माथी मारत आहे त्याचा परिणाम आहे. हे सगळे कायदे विरोधी पक्ष संसदेमध्ये नसताना मंजूर करून घेतले आपल्याला माहीत असेल. विरोधी पक्षाला निलंबित करून त्याच्यावर चर्चा न घडू देता अशा प्रकारचे अनेक कायदे जेव्हा मंजूर केले जातात तेव्हा अशा प्रकारे जनतेचा उठाव होतो.
सर
सर,
सर, प्रस्ताव
सर
रेसकोर्सची जागा
पारित नहीं करने सर प्रस्ताव
केजरीवाल सर ईडी
बळवण्यासाठी
जो
ने एक बार फिर केजरीवाल को सम्मान किया, वो आज नहीं जा रहे, लेकिन बीजेपी ने तंज कसा है कि केजरीवाल आखिर किससे डर रहे हैं?
रेसकोर्स
मैं केजरीवाल जी को पहचानता हूं, उनकी हिम्मत और जिगर हमें मालूम है. केजरीवाल किसी से डरने वाले नेता नहीं है, लेकिन आप गलत करेंगे, हाँ, आप मिसयूज करेंगे एजेंसी का और नेताओं को ईडी के दरबार में और दफ्तर में बुलाकर अरेस्ट करेंगे तो हम विरोध करेंगे. हम आपके पास अब तक पचासों इस प्रकार की कंप्लेंट भेजी है जो बीजेपी में है. आप उनको क्यों नहीं बुलाते? उनको तो आप कैबिनेट मंत्री बना दिया सबको महाराष्ट्र में और देश में. असम के मुख्यमंत्री के ऊपर कौन सी केसेस थे आप देखिए ना. महाराष्ट्र में चाहे आज के मुख्यमंत्री हो और कैबिनेट के दस सदस्य हैं जिनके ऊपर ईडी का वारंट और समन्स है, उनका क्या होगा? उनको बुलाइए, बाद में केजरीवाल और हमको सब बुलाइए.
सर, कोल्हापूरच्या
सर एक सर अब की बार सर
प्रस्ताव पारित करने के टाइम पे
लोकसभेसाठी
सर मोदी सर
विश्वास में नहीं था,
सरप्राईज उमेदवार असू शकतो असं सतीश पाटील
सर
को सस्पेंड किया गया
बोलले.
लोकसभा चुनाव से पहले नारा दिया गया है कि तीसरी बार मोदी सरकार, अब की बार चार सौ के पार.
सर.
हाँ, ई वी एम है ना, ई वी एम है तो मुमकिन है, ये नारा होना चाहिए.
सर, कोल्हापूरच्या
सर सर
सर, प्रस्ताव पारित करने के टाइम
लोकसभेसाठी सरप्राईज
महालक्ष्मी रेसकोर्सची
पे लोगों को विश्वास नहीं रखा,
उमेदवार असू शकतो.
जागा महालक्ष्मी रेसकोर्सची जागा बळवण्याचा
एमपीज को सस्पेंड किया, ये साजिश.
आज आदित्य ठाकरे यांनी त्याच्यावरती जो स्फोट केलेला आहे तो अत्यंत धक्कादायक आहे.
रेस.
संपूर्ण महाराष्ट्र, मुंबई अशा प्रकारे लुटण्याचा आणि बिल्डरांच्या घशात घालण्याचा हा एक प्रयत्न आहे आणि शिवसेना तो होऊ देणार नाही.